नमस्कार. गोदावरी नदी खोऱ्यातील संगमस्थळे यातला आज आपण पुढचा व्हिडिओ बघणार आहोत. तर नद्या आहेत गोदावरी आणि सिंदफना. गोदावरी नदी आणि सिंदफना नदी यांच्या संगम स्थळावर असणारं स्थळ आहे मंजरथ. मंजरथ जे कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड या जिल्ह्यात आहे. तर आधी ट्रिक समजून घ्या की नेमकं मला काय सांगायचं आहे ते. तर गोदावरी नावाची जी एक मुलगी असते, तिच्याकडे एक फार पूर्वीपासून तिच्याकडे एक रथ असतो, जो पूर्वजांपासून जो आत्तापर्यंत तिच्याकडे असतो, जो दैवी गुणांचा रथ म्हटलं तरी चालेल, जादुई रथ असतो. तर तो जो रथ आहे तो मी इथे काढलेला आहे, ठीक आहे. हा दिसतोय तुम्हाला रथ. आणि तो रथाचं वैशिष्ट्य असं असतं की त्याच्यावर नागाचा फणाफण असतो. हा जो फणा मी इथे दाखवला आहे, तर असा तो जो रथ असतो तो रथ लोक तिला म्हणत असतात की त्याला लिलावात काढ म्हणून, पण तिचं त्या रथावर फार प्रेम असतं आणि ती अजिबात त्याला लिलावात काढायचं नाही म्हणते. तर हीच ट्रिक आपण वापरली आणि कशा पद्धतीने कोणते शब्द कुठे वापरायचे ते पण नीट समजून घ्या. तर ट्रिक काय आहे आधी ते बघा. गोदावरीने तिचा फणा असलेला रथ लिलावात काढण्यास नकार दिला. गोदावरीने तिचा फणा असलेला रथ लिलावात काढण्यास नकार दिला. आता गोदावरीवरून गोदावरी नदी, फणावरून सिंदफणा नदी, फणावरून सिंदफणा नदी, ठीक आहे. नंतर रथ, रथवरून काय लक्षात ठेवा, मंजरथ हे ठिकाण, मंजरथ हे ठिकाण. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बीड हा जिल्हा कसा लक्षात ठेवायचा ते नीट समजून घ्या. ते नीट समजलं तर उपयोग आहे, ठीक आहे. तो रथ लिलावात काढण्यास नकार दिला. आता लिलाव म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, बोली लावली जाते तिथे. तर लिलावात, तर बोली लावण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? बीड. बीड इथे मी लिहिलं आहे BID, हां, BID. तर तोच शब्द इथे आपल्याला वापरायचा आहे. लिलावात काढण्यास नकार दिला, पण लिलावातला आपण इंग्लिशमधला शब्द त्याच्याशी कोरिलेट करून लक्षात ठेवायचा बीड. हां, मग बीड जिल्हा असं लक्षात ठेवायचं, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही ट्रिक लक्षात ठेवायची. गोदावरीने तिचा फणा असलेला रथ लिलावात काढण्यास नकार दिला. गोदावरीवरून गोदावरी नदी, फणावरून सिंदफणा नदी, रथवरून मंजरथ हे संगमस्थळ आणि कोणत्या जिल्ह्यात आहे तर बीड या जिल्ह्यात आहे. धन्यवाद.